जेवणानंतर छातीत जळजळ होते का? आंबट पाणी तोंडात येतं? अरे, हे खूप लोकांना होतं. पण हे साधं वाटत असलं ना, तरी यामागे काहीतरी गंभीर असू शकतं. चला, आज याच विषयावर जरा सोप्या भाषेत बोलूया. बरं, छातीत जळजळ झाली की आपण काय करतो? अरे, गॅस झालाय असं म्हणून सोडून देतो, नाही का? पण हीच हीच सगळ्यात मोठी चूक ठरू शकते, कारण हार्ट अटॅकची लक्षणंसुद्धा अगदी अगदी अशीच असतात. म्हणूनच हा फरक समजून घेणं इतकं महत्त्वाचं आहे. चला तर मग आता या विषयात जरा खोलवर शिरूया. बघूया तरी ही साधी ऍसिडिटी आणि एक मोठा आजार यात नेमका फरक काय आहे. तर या त्रासाला एक नाव आहे, GERD, म्हणजे गॅस्ट्रोएसोफेजल रिफ्लक्स डिझीज. आता हे नाव ऐकून घाबरू नका. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पोटातलं ॲसिड चुकीच्या दिशेने, म्हणजे वरच्या बाजूला अन्ननलिकेत परत येतं. प्रॉब्लेम कुठे माहिती आहे? पोटाच्या वर जी एक झडप असते ना, म्हणजे वॉल्व, ती तिचं काम नीट करत नाहीये आणि सगळा घोळ तिथेच होतोय. मग प्रश्न येतो की ऍसिडिटी आणि GERD हे एकच आहे की वेगळं? तर यात एक साधा फरक आहे. बघा, ऍसिडिटी ती कधीतरी होते, म्हणजे महिन्यातून एकदा दोनदा ठीक आहे. पण जर हा त्रास आठवड्यातून दोनपेक्षा जास्त वेळा होत असेल, तर मग ती साधी ऍसिडिटी नाहीये, ती GERD असण्याची शक्यता खूप जास्त आहे.
आता येऊया सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे, काही गैरसमज. म्हणजे आपण जे घरगुती उपाय सर्रास करतो ते खरंच फायद्याचे आहेत की नकळतपणे आपण आपला त्रास अजून वाढवतोय? चला बघूया.
सगळ्यात पहिला आणि कॉमन सल्ला, छातीत जळजळलं की थंड दूध प्या. हमखास कोणीतरी हे सांगितलेलंच असतं. पण हेच थंड दूध पिणं एक मोठी चूक का ठरू शकते, माहितीये? आपला गैरसमज काय आहे की दूध प्यायल्याने ती आग शांत होते, जळजळ कमी होते. पण सत्य याच्या अगदी उलट आहे. यामुळे त्रास तात्पुरता कमी झाल्यासारखा वाटतो, पण नंतर तो दुप्पट शक्तीने परत येतो.
आता यामागे सायन्स काय आहे तेही खूप सोपं आहे. बघा, दुधामध्ये कॅल्शियम आणि प्रोटीन्स असतात, बरोबर? आता हे पचवण्यासाठी पोटाला जास्त मेहनत करावी लागते, म्हणजे त्याला आणखी ॲसिड तयार करावं लागतं. परिणाम, काही वेळाने जळजळ परत सुरू होते आणि यावेळी ती आधीपेक्षाही जास्त असते.
बरं, आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न. ॲसिडिटीची गोळी म्हणजे अँटासिड रोजच्या रोज एक गोळी खाऊन टाकली की झालं, असं अनेकांना वाटतं. पण हे कितपत सुरक्षित आहे?
अनेकांना वाटतं की ही गोळी म्हणजे रोजच्या त्रासावरचा एक सोपा आणि एकदम सेफ उपाय आहे, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. ही गोळी म्हणजे उपाय नाहीच, ती फक्त लक्षणं दाबून टाकते. मूळ आजार तसाच राहतो.
आणि विचार करा, रोज रोज ह्या गोळ्या घेतल्या तर काय होऊ शकतं? शरीरात व्हिटॅमिन B12 आणि कॅल्शियमची कमतरता निर्माण होते आणि ह्या कमतरतेमुळे पुढे जाऊन हाडं ठिसूळ होण्यासारख्या किंवा इतर गंभीर शारीरिक समस्या सुरू होऊ शकतात.
मग आता यावर खरा उपाय काय? गैरसमज तर दूर झाले. चला, आता मूळ कारणांवर कसं काम करायचं आणि जीईआरडीला कसं नियंत्रणात आणायचं ते पाहूया. घाबरून जाऊ नका, यासाठी फक्त जीवनशैलीत चार सोपे बदल करायचे आहेत. एक एक करून पाहूया. पहिलं, जेवणाची वेळ. रात्रीचं जेवण झोपण्याच्या किमान 2 ते 3 तास आधीच संपवा. दुसरं, झोपण्याची पोझिशन. डोकं आणि छाती थोडी उंच राहील अशी उशी वापरा. तिसरं, वजन. पोटावरची चरबी कमी झाली की त्या वॉलवरचा दाब कमी होतो. आणि चौथं, सगळ्यात महत्त्वाचं, आहार. म्हणजे त्रास देणारे पदार्थ टाळणं. आता उंच उशी का वापरायची यामागचं लॉजिक खूपच साधं आहे. गुरुत्वाकर्षण म्हणजे ग्रॅव्हिटी. आपण डोकं उंच ठेवून झोपलो की ग्रॅव्हिटीमुळे ॲसिड पोटातच राहतं, ते अन्ननलिकेत वर चढत नाही. बघा किती साधा पण प्रभावी उपाय आहे हा.
आणि आहारात काय टाळायचं? तर चहा, कॉफी, तिखट मसालेदार जेवण आणि तळलेले पदार्थ हे जीईआरडीचे पक्के शत्रू आहेत. यांना थोडं लांब ठेवलं ना तरी खूप मोठा फरक जाणवेल.
म्हणून जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न स्वतःला विचारायला हवा. जेव्हा छातीत जळजळ होते तेव्हा आपण फक्त त्या जळजळीवर वरवरचा उपाय करतोय की त्या समस्येच्या मुळाशी जाऊन तिला कायमचं संपवण्याचा प्रयत्न करतोय? यावर नक्की विचार करा.